हॅलो नमस्कार, आत्ता पुन्हा एकदा आमच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा आहे कोकण, तिथे आमचं घर आहे आणि आम्ही चाललेलो आहे असं फिरतीवर. हे सौरभ भैया गुंडूला झोपवलं घरी आणि आम्ही सु- गुंडूला झोपवलं म्हणजे हे आकू भैया गुंडूला सांभाळण्याचं कॉन्ट्रॅक्ट यांच्याकडे असतं.
मग आम्ही एकदा सुटलं, आमची सुटका मोकळी झाली. चल बोलता बोला.
आता गुंडू झोपलाय म्हणून जरा त्यांचा त्यांचा कॉन्ट्रॅक्ट पण संपलेला आहे. आता आम्ही चाललेलो आहे फिरायला, कोकणाचं दर्शन करायला चाललो आहे कोकणातलं. तर बघा आता कोण कोण आलंय पुढे बघा, मस्त पुलावर चाललोय. ही आहे शाळा, धर्मशाळा म्हणजे चांभारगणी शाळा. पुढचं दाखव. ही अशी पलटण निघालेली आहे आणि अफाट पाऊस पडल्यामुळे इथं तुम्ही बघू शकता चिखल खूप झालाय. अहो आलेत आमचे, अहो सोनू आलाय आमच्या मागे मागे, राणी देखील आली आहे, ती बघा पुढे चालते राणी. आणि सौरभ भैया आणि आकू भैया आणि मी. आता मागून आमची बाय येते, मेकअप बिकअप चालू आहे बाईचा, बाय येईल. असं चिखलातून जाणं म्हणजे खूप कठीण काम असतं, पण प्रयत्नार्थी परमेश्वर. तर आम्ही आता निघालोय. इथं तुम्हाला मी नदी दाखवते, मस्त फोटोशूट वगैरे करू. चला बाय बाय. तर असं हा हिरवागार नजारा आहे पावसामध्ये. माझ्या चप्पलची लंका लागली आहे, मी दाखवते तुम्हाला माझी चप्पल. ही बघा लंका लागली आहे भिजून भिजून, तुम्हीच सटकाल त्या चपलेने. तर आता पुढे नदी आहे, नदीतला पाण्याचा तुम्हाला आवाज येत असेल, खुळखुळ खुळखुळ. हा नवीनच पूल बांधलाय, त्या साईडला घर आहेत ना, तिथं जाण्यासाठी अगोदर नव्हता, आत्ताच बांधलाय पूल. आणि हे बघा आमच्या अगोदर तिथं जाऊन रेडीमध्ये आहे उभे. हा असा आहे व्ह्यू, तो डोंगर, तिथं समोर आहे प्रतापगड, मी पुढून दाखवते. चला ही राणी आमची, आम्ही जिथं जाऊ तिथं अर्ध्यापर्यंत बाईकवर देखील सोडायला येते. राणी, ही आहे नदी. तो समोर डोंगर आहे तो प्रतापगडाचा.
आलो इकडे आता.
आता मॅडम काल बोलत होत्या आम्हाला यायचं होतं इकडे, आम्हाला नाही.
हा एकटाच फिरून आलेले हे दोघं.
आम्ही आणि सौरव आलेलो काल, तर अक्कू पण आज आला.
तुम्ही आणि फोटो बिटो काढ.
अजून लड्डू आला नाही. ते आता पाऊस जस्ट खूप सारा पडला.
इथं घर आहेत का वर?
तेव्हा ते समोरचं घर आहे तिथे.
एकच आहे इथे घर, एकच घर त्यासाठी गेले.
हा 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 एक का दोन घर आहेत फक्त.
मग पहिला कशी जायची माणसं?
पहिलं तिथून माशी फिरून यायची आपल्या तिकडच्या ब्रिजवरनं, असे चालत इकडे.
आणि जास्त पाणी भरल्यावर नाही यायची हो.
जास्त पाणी काय असं येऊ शकत नव्हते.
हो मला स्लो मोशन व्हिडिओ करा ना चालताना. बंद करा. अहो पाण्यात जाईल ना, करा. तर हा समोरचा जो डोंगर आहे ना, हा आहे प्रतापगड आणि ही आहे गोडवणी नदी. ही अशी मस्तपैकी तिथं वर घर आहे ना एक, त्यासाठी हा पूल बांधलाय. आणि मस्त नदी अशी चालली आहे झुळझुळत वाहत. जोरात पाऊस पडला की हे पूर्ण नदी भरते. आणि आता आम्ही सगळे निघालेलो आहे घरी. तर बाहेर एवढंच फिरून आलेलो आहे आता आम्ही, आता घरी निघालोय. तुम्हाला आमच्या इकडचा व्ह्यू कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला काय बोलायचं आहे का? तिथं कुठे जाणार आहे?
चला.
चलो आता निघालोय. आमची राणी बघा, येताना देखील होती, आता जाताना देखील आहे. Let's go.